काय सांगाल, परिस्थिती बदलत आहे गडचिरोलीची, आपण या एकदम शेवटच्या टोकावर आले आहे आणि चित्र बदलत
निश्चितपणे मला या गोष्टीचं अतिशय समाधान आहे की ज्या भागामध्ये प्रशासन देखील पोहोचू शकत नव्हतं, आज त्या भागामध्ये एका दिवसामध्ये आपल्या पोलिसांनी आउटपोस्ट उघडला, पूर्ण व्यवस्था उभी केली, सिक्युरिटी व्हॅक्यूम भरून काढला आणि आपला डॉमिनन्स उभा केलाय. आज आपण सगळे या ठिकाणी पाहू शकतो की एक सिक्युरिटीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. गावकरी देखील आज सिक्युर्ड या ठिकाणी एक प्रकारे त्यांची भावना की बाबा आम्ही सुरक्षित आहोत अशा प्रकारची भावना तयार झालेली आहे. आणि गेल्या 2-2.5 वर्षामध्ये अशा प्रकारचे 6 वेगवेगळे आउटपोस्ट आपण निर्माण करून ज्या ज्या ठिकाणी सिक्युरिटी व्हॅक्यूम होता तो पूर्णपणे संपवलेला आहे.
या आउटपोस्टचा किती फायदा होत आहे? अनेक ठिकाणी आपण आउटपोस्ट तयार केले आहे, याचा किती फायदा होता, किती नक्षलवादी कमी होत?
बघा, एक तर आउटपोस्टमुळे नक्षलवाद्यांचं विचरण पूर्णपणे थांबतं, त्यांची भरती पूर्णपणे थांबते आणि त्यासोबत आपल्या आउटपोस्टमध्ये केवळ आपण पोलिसांचं काम करत नाही तर सगळ्या राज्य सरकारच्या योजना देखील या आउटपोस्टमधून लोकांना मिळतात. त्यामुळे लोकांचं प्रशासनाशी नातं त्या ठिकाणी वाढतं. 4Gचं टावर या ठिकाणी आलेलं आहे, त्यामुळे जगाशी त्यांचं नातं तयार झालेलं आहे. त्यामुळे हे नुसतं एक पोलीस आउटपोस्ट नाही आहे तर एक प्रकारे संपूर्ण विकास हा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं हे माध्यम आहे.